शिरोळ तालुक्यातील खारवट व पाणथळ क्षारपड जमिनीच्या समस्येवर मात करण्यासाठी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रयत्नांना यश आलंय. नुकत्याच झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिरोळ तालुक्यातील आठ गावांसाठी तेवीस कोटी रुपयांचा खारवट व पाणथळ क्षारपड जमीन सुधारणा योजनेअंतर्गत क्षारपड मुक्तीचा पायलट प्रोजेक्टला मान्यता मिळाली आहे. या निर्णयामुळे शिरोळ तालुक्यातील अनेक वर्ष पीडित असलेली पडीक असलेली शेती पुन्हा पिकाऊ होण्याची आशा निर्माण झाली आहे. शिरोळ तालुक्यात चार नद्या बारमाही प्रवाहित असल्यानं तालुक्यात क्षारपडचा प्रश्न निर्माण झाला आहे. जमीन क्षारपडमुक्त करण्यासाठी शेतकऱ्यांना बँकांच्या माध्यमातून लाखो रुपयांची कर्ज काढावी लागत होती. त्यामुळे शेतकरी कर्ज आणि व्याजात अडकला जात होता. त्यामुळे राज्य शासनाचा हा निर्णय शेतकऱ्यांसाठी लाभदायी ठरला आहे. त्यामुळे ही जमीन सुपीक करण्यासाठी शिरोळ तालुक्यातील शेतकऱ्यांनी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्याकडे मागणी केली होती. या मागणीच्या अनुषंगानं आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समवेत सोळा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी झालेल्या बैठकीत या समस्येची माहिती मांडली होती. यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी बैठक झाली. यावेळी त्यांनी संबंधित विभागाला सूचना केल्या होत्या. त्यानुसार ऐंशी टक्के राज्य सरकार व वीस टक्के शेतकऱ्यांनी रक्कम भरून हा प्रकल्प पूर्ण करण्याचं धोरण ठरलं. यानंतर शेतकऱ्यांनी वीस टक्के रक्कम भरण्याचं संमतीपत्र शासनाला सादर केल्यानंतर सांगली पाटबंधारे विभागानं पुणे विभागाला प्रस्ताव सादर केला व पुणे विभागानं राज्य शासनाकडे हा प्रस्ताव सादर केल्यानंतर नुकत्याच झालेल्या कॅबिनेट बैठकीत या प्रस्तावाला मान्यता मिळाली आहे. या प्रकल्पासाठी एकूण बावीस कोटी चव्वेचाळीस लाख त्रेचाळीस हजार रुपयांचा निधी खर्च करण्याचं धोरण ठरलं. यामध्ये शिरटी, नांदणी, शेडशाळ, आलास, बस्तवाड, उमळवाड, गौरवाड आणि हसूर या गावातील पाचशे पन्नास हेक्टर शेती क्षारपडमुक्त होईल. प्रत्येक गावासाठी वेगळा निधी मंजूर करण्यात आला असून त्यानुसार जमीन सुधारणा केली जाणार आहे. राज्य शासनानं या प्रकल्पासाठी ऐंशी टक्के खर्च उचलण्याची घोषणा केली आहे, तर शेतकऱ्यांना केवळ वीस टक्के रक्कम भरावी लागणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवर अतिरिक्त आर्थिक भार येणार नाही आणि प्रकल्पाचं स्वागत शेतकरी वर्गातून होतंय. शिरटीमध्ये एकशे सोळा पूर्णांक सतरा हेक्टरसाठी तीन कोटी नव्वद लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे चौऱ्याहत्तर, नांदणीमध्ये अठ्ठ्याहत्तर पूर्णांक पंधरा हेक्टरसाठी दोन कोटी चौऱ्याण्णव लाख त्रेसष्ट हजार तेरा, शेडशाळमध्ये चाळीस पूर्णांक सदुसष्ट हेक्टरसाठी एक कोटी सत्याऐंशी लाख दोन हजार एकशे साठ आणि आलासमध्ये नव्वद पूर्णांक एकोणसत्तर हेक्टरसाठी तीन कोटी पासष्ट लाख एकोणसत्तर हजार एकशे अठरा, बस्तवाडमध्ये ऐंशी पूर्णांक बारा हेक्टरसाठी तीन कोटी नव्वद लाख पंच्याण्णव हजार आठशे सत्तावीस, उमळवाडमध्ये बत्तीस पूर्णांक अडतीस हेक्टरसाठी एक कोटी साठ लाख चौसष्ट साठ लाख चौसष्ट हजार सहाशे एक्क्याण्णव, गौरवाडमध्ये चाळीस पूर्णांक बावन्न हेक्टरसाठी एक कोटी अडतीस लाख दहा हजार नऊशे ऐंशी, हसूरमध्ये एकाहत्तर पूर्णांक नव्याण्णव हेक्टरसाठी तीन कोटी सोळा लाख अठ्ठ्याहत्तर हजार आठशे अठ्ठ्याहत्तर असे एकूण तेराशे पंच्याहत्तर एकर क्षेत्रासाठी बावीस कोटी चव्वेचाळीस लाख त्रेचाळीस हजार चारशे एक्केचाळीस रुपये या पायलट प्रोजेक्टच्या माध्यमातून हा निधी मंजूर झाला आहे. आमदार यड्रावकरांनी या प्रकल्पाच्या मंजुरीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, जलसंपदा विभागाचे सचिव दीपक कपूर, जलसंपदा लाभ विभागाचे उपसचिव महेंद्रकुमार वानखेडे, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक अशोक कपोले, मुख्य अभियंता हनुमंतराव गुणाले, पाटबंधारे संशोधन व विकास संचालनालयाच्या अधीक्षक अभियंता वैशाली नारकर, पाटबंधारे संशोधन विभागाच्या कार्यकारी अभियंता प्रिया लांजेकर, उपविभागीय सचिव संजय येळगुडे यांचे विशेष आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.